यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांच्यावर केलेल्या आरोपांना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उत्तर दिलंय. संजय राऊत आमच्या पक्षासाठी चिलखत आहेत, आम्ही 100 पावलं पुढे चाललोय, तुम्ही किमान आहे त्या जागेवर तरी थांबा असा टोला त्यांनी लगावला. मुंबईला जी सभा झाली तिथे वंचितने उद्धव ठाकरे यांना निमंत्रण का दिलं नाही? काँग्रेससोबत पटत नाही पण त्यांना तुम्ही बोलावलं असा सवाल अंधारे यांनी केलाय. तर आम्ही आधी 4 नंतर 5 जागा दिल्या होत्या असं देखील अंधारे यांनी म्हटलेलं आहे. तर
माहिती आहे का, आमच्या गावाकडे एक म्हण आहे दादा, मारक्या बैलाचा घाव माथ्यावर. जर तुमची युती फक्त शिवसेनेसोबत आहे तर मग मुंबईला जी काही सभा झाली त्या सभेमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांना निमंत्रण का नव्हतं? आणि जागा वाटपाचं जर म्हणाल तर 5 जागा आम्ही म्हणजे आधी 4 जागा देऊ केल्या, 4च्या आम्ही 5 केल्या. आहेत त्या जागेवर तरी थांबा ना, आम्ही 100 पावलं चालून येऊ, तुम्ही मागे मागेच सरकणार असाल तो दोस्ती कैसे हो?